आरोग्यवर्धिनी केंद्र, कवठा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अंतर्गत लेप्रोस्कोपी शिबिरांचे आयोजन. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील कवठा आरोग्य वर्धनी केंद्रामध्ये दिनांक 29/12/2023 रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया करून ऑपरेशन करण्यात येणार असून यासाठी नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर बेलखोडे यांच्या माध्यमातून या शस्त्रक्रिया होणार आहेत. यासाठी डॉक्टर कोरे जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर बेले तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर शिंदे, डॉक्टर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन करण्यासाठी लाभार्थी कोरोना काळापासून वाट पाहत होती आणि आज हा दिवस उजाडला. लाभार्थींनी या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल समाधानकारक व्यक्त केले. दिनांक 28 डिसेंबरला लाभार्थींची तपासणी करून 29 नोव्हेंबर 2023ला शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यासाठी 70 लाभार्थींच्या शस्त्रक्रिया येथे करण्यात येणार असून आतापर्यंत 52 लाभार्थींची नोंद झाली आहे. आरोग्यसेवक लोमटे, बोरकर, तायडे, शिंदे, आदमने, दाहिरे, कुटे, आरोग्यसेविका कऱ्हे, घुगे, परिचारक संतोष आरू यांनी विशेष सहकार्य केले आणि हे शिबिराचे चांगल्या प्रकारे आयोजन करण्यात आले. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS 24साठी. पाहत रहा पुढे INDIAN NEWS 24.